हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 7:30 वाजलेले आहेत आणि पूर्ण घरात झाडू मारून झालेले आहे. थोडासा मला लेट झालेला आहे. तर बघू शकता कचरा किती निघालेला आहे. म्हणजे दिवसभर चिमण्यांना खूप कचरा करत आहेत. तर पूर्ण घरात झाडू मारून घेतली, फरशी पुसून घेतलेली आहे. आणि इकडे मी तुम्हाला दाखवते चिमण्यांचं किती इकडं गोंधळ चालू आहे. गवताची एक एक काडी आणून ते घरटं बनवत आहेत, पण ते जे उलनचं जे इथं झुंबर मी बांधलेलं आहे त्याला ते बसतच नाही गवत. खूप दिवस झाले चिमण्या प्रयत्न करत आहेत आणि आज सक्सेस पण त्या झालेल्या आहेत. कारण तिथं ना थोडं थोडंसं असं गवत जे आहे ना ते जमलेलं आहे दिसत आहे, पण हवेनं खाली पडत आहे आणि खूप कचरा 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 असा होत आहे. आणि बघू शकता पेंट झाल्यानंतर घर किती सुंदर दिसत आहे. कलर जे आहे ना खूप सुंदर असा वाटत आहे. आणि चिमण्यांची चिवचिव चिवचिव ही तर दिवसभर चालू असते. तांदूळ पण मी टाकत असते, पाणी पण असतं सगळीकडे. तर त्यांना खाण्यापिण्याचं कसलंही टेन्शन नाही आहे इथे. फक्त इतकं टेन्शन मला आलेलं आहे की कचरा खूप करत आहेत घरामध्ये. तर मी विचार केला की हे जे उलनचा जे काय हे झुमर आहे ना, मी विचार केला की बाहेर बांधूया, कारण ते चिमण्यांचं घर जे आहे ना ते होतच राहील. फक्त झुमरची जी आहे ना जागा मी चेंज करणार आहे, कारण खूप गवत पडत आहे इकडे. एकतर तिकडे बाथरूम, इकडे किचन आहे आणि ते कचरा ते आदिनामध्ये झालेला आहे, त्यामुळे ते खूप कचरा पडत आहे दिवसभर. दिवसातनं 4-5 वेळा मी झाडू मारली तरी पण ते गवत जे आहे ना एक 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 काडी पडत आहे. हवेनं थोडंसं ते झुमर हारलं की कचरा पडणार, परत ते चिमण्या तोंडा धरून घेऊन येतात, त्यामुळे अर्धं त्या घरट्याला लावतात आणि अर्धं खाली टाकत आहेत. मग मला दिवसभर ते काम लागलेलं आहे त्या चिमण्यांचं, त्यामुळे मी विचार केला की ते बाहेर बांधायचं. तर इकडं दीपक पण ताईकडे गेला होता, आज येणार आहे तो. आणि माझीही मॉर्निंगची सगळी कामं आवरलेली आहेत. बघू शकता बाहेरचं वातावरण खरंच खूप छान झालेलं आहे. म्हणजे दुपारपर्यंत वातावरण ठीकठाक असतं, ऊन पण खूप छान असतं. मग दुपार झाली म्हणजे 3-3:30 वाजले की आभाळ येणं, गरजणं, एकदमच वातावरण चेंज होत आहे आणि दररोजच झालेलं आहे हे. तर इकडं बाहेरची सगळी कामं आवरलेली आहेत, गेट पण लावलेलं आहे. तर ही झाली सगळी कामं. परत चिमण्यांनी ते गवत टाकलेलं आहे. म्हणजे आता झाडून पुसून सगळं केलेलं होतं, सगळं स्वच्छ केलं, तरी पण इकडे चिमण्यानं जे आहे ना गवत आणून टाकलेलं आहे. आणि थोडंसं मी तुम्हाला दाखवत आहे, त्या झुमरमध्ये ना थोडंसं गवताचं जे आहे ना घर बनवलेलं आहे त्यानं. ठीक आहे, एक एक काडे आणून चिमण्या ते घर बनवत आहेत. खूप मेहनत घेतात ते, एक एक काडे आणून ते घरटं बनवतात. जसं आपण इटावर एक ईट ठेवून जसं घर बनवतो ना, एक स्वप्नातलं घर म्हणतात, तसं चिमण्यांच्या स्वप्नातलं घर आहे ते. आणि ते मला मोडायचं नव्हतं किंवा काही करायचं होतं त्याला, पण एक त्रास होत होता ना की गवत खूप पडत होतं खाली. आणि दिवसभरा कामामध्ये मला पण दिवसातनं 2-4 वेळा दररोज झाडलं तरी पण ते गवत पडतच होतं. म्हणून मी विचार केला की झुमर जे आहे ना मी बाहेर बांधणार आहे पोर्समध्ये, म्हणजे छान हवा पण येत राहील आणि तांदूळ पाणी हे तर असतंच असतं चिमण्यांसाठी. आणि परत इकडं घरामध्ये ना हॉलमध्ये 2-3 ठिकाणी त्यांनी घरटं बनवलेलं आहे आपलं. म्हणजे इकडं जे पाळणा आहे पाळण्यामध्ये बनवलं, तिकडं त्या कोपऱ्यामध्ये बनवलेलं आहे आणि आता हे तिसरं घरटं बनत आहे या झुमरमध्ये. तर झुमरच उचलून मी बाहेर नेणार आहे, म्हणजे त्यांचं घरटं बनत राहील आणि मला पण त्रास होणार नाही आहे. तर इकडं दीपक गेला होता ताईकडे, आत्ता आलेला आहे. आणि इकडं जे पुस्तक आहे ते योगेशनं पाठवले आहेत मला वाचण्यासाठी, म्हणजे गीता आहे. तर <laughs> मी देवाऱ्यापाशी ते ठेवणार आहे. बघत होते की कोणतं पुस्तक आहे. आणि इकडं ताईनं आंबे दिलेले आहेत, आंब्याचे झाड आहेत त्यांच्या इथं. आंब्याचं झाड म्हणजे आंबे दिलेले झाड नाही. आणि इकडे एक रामफळ दिलेलं आहे, म्हणजे पिकलेलं नाही, कच्चं आहे ते. तर 2 दिवस ठेवलं तर व्यवस्थित पिकलं जात होते. तर इकडं आणखीन काय काय दिले ते बघत आहे. दसम्या वगैरे सगळं ताईने इकडं बनवून दिलं. म्हणजे दीपक 2 दिवस ताईकडेच होता. परवा दिवशी गेले होते, मला वाटलं काल येईल, पण काल आलेला नाही. म्हणजे जेवण खाणं झालं आणि इव्हनिंगच्या वेळेस निघालेला होता. तर ताई भाऊ दोघंजणी त्याला येऊ दिलेले नाहीत, कारण अंधार पडत होता म्हणून म्हणत होते की उद्या सकाळी लवकर जा. आणि एकतर कसं आहे दुपारच्या वेळेत खूप ऊन असतं आणि संध्याकाळी निघालं तर थोडंसं म्हणजे अंधार वगैरे असतो, त्यामुळे नको म्हणत होते. म्हणून काल पण तिथंच राहिलेला होता आणि आज मॉर्निंगला आलेला आहे आणि उद्या दीपक जाणार आहे. परत थोडंसं दुःखही वाटत आहे. म्हणजे मुलं घरी आले ना किती छान वाटतं, किती उत्सुकता असते की काय काय बनवायचं, काय काय खाऊ घालायचं, बोलणं चालणं किती आपल्याला छान वाटत असतं. पण जेव्हा मुलं जायचं म्हणतात ना त्यावेळेस खरंच खूप दुःख वाटतं आणि मला तसं वाटत आहे जायचं उद्या आहे, पण आजपासूनच थोडंसं मला दुःख वाटत आहे, कुठल्याही कामात मन लागत नाही. तरी पण दीपकला काहीतरी मला बनवून द्यायचं आहे. काहीच खायला नगं म्हणत आहे. जसं अगोदर हे कर मम्मी ते कर मम्मी म्हणायचा आणि आवडीनं खायचा, पण आता पण आवडीनं खातो, पण म्हणत आहे मम्मी काही करू नको असू दे असं म्हणत आहे. तरी पण बघा माझं मन राहावे ना, तर मी चिवडा म्हणजे त्याच्या आवडीचं फेवरेट म्हणजे चिवडा आहे, चकली आहे, परत बालुशाही वगैरे हे सगळं मी बनवणार आहे. तर आज जितकं होईल तितकं मी आज बनवून ठेवणार आहे आणि उद्या म्हणजे बाकीचं उद्या बनवणार आहे. उद्या तसं तर दीपक संध्याकाळी निघणार आहे. आणि इकडं हे आंबे वगैरे मी सगळं काढून ठेवले, रामफळ काढून ठेवलेलं आहे. आणि ताईने इकडे हे जे हरभरे असतात ना, जे म्हणजे दुकानात पण भेटतात हे, तसे हरभरे दिलेले आहेत खाण्यासाठी. म्हणजे जेव्हाही आपण बसलो निवांत त्यावेळेस खाण्यासाठी छान आहे ते, म्हणजे टाईमपाससाठी छान आहे. तर हे सगळं काढून ठेवलं आणि इकडं कपडे पण धुवायचे आहे दीपकचे, ते घेऊन आलेलं आहे. तर कपडे धुवून टाकते. तुम्ही विचारत होता अगोदरच्या व्हिडिओमध्ये की ताई कपडे हातानं धुवलं का मशीनला लावलेलं आहे. तर मी आजकाल कपडे हातानंच धुवत आहे, कारण कपडे कसे कलरफुल परत व्हाईट कलरचे जे कपडे असतात बाबांचे ते थोडेसे म्हणजे तितके क्लीन निघत नाहीत असं वाटत आहे मला. त्यामुळे मी ते कपडे हातानंच धुवत आहे आणि जास्त राहत नाही आहेत, त्यामुळे मी सगळेच कपडे ना हातानंच धुवत आहे आजकाल. मशीनला थोडंसं रेस्टच दिलेलं आहे, पण आज मला थोडासा लेट झाला होता उठण्यासाठी, त्यामुळे सगळेच कपडे आज मी मशीनला लावलेले आहेत. आणि मला आज चिवडा वगैरे हे पण मला बनवायचं होतं, त्यामुळे थोडंसं कामाचं होतं लोड, म्हणून मी सगळे कपडे मशीनला लावलेले आहेत. आणि दीपकला म्हणजे ते चिमण्यांचं घर काढून, म्हणजे घरटं नाही ते पूर्ण झुमर जे आहे ना ते काढून बाहेर लाव, तर दीपक तेच काम करत आहे आता. तिथे स्टँड वगैरे आणून लावलेला आहे. आणि जसं दीपक स्टँड आणून लावला आणि त्या झुमरला हात लावत होता ना, चिमण्यांची इतकी चिवचिव चिवचिव सुरू होते, असं वाटत होतं की त्यांचं घरटं आम्ही मोडत आहोत की काय. तर मी चिमण्याचं घरटं कधीच मोडत नाही, कारण आतमध्ये त्यांनी केलेलं होतं अगोदर पण, तेव्हा पण आम्ही ते काढलेलं नव्हतं. परत बाहेर त्यांनी केलं होतं, पण तिथं कबूतर येऊन बसत होते आणि ते घरटं पूर्ण त्यांचं मोडून टाकलेलं होतं त्यांनी. तर तेव्हापासून तिथं पण घरटं राहिलेलं नाही आहे. आता इथं झुमरमध्ये करत आहेत ते पण आम्ही बाहेर नेत आहोत, कारण खूप मेहनत लागते त्यांचे घरटं बनवण्यासाठी. एक एक गवताची काडी आणून जमा करून करून तिथे घरटं बनवत आहेत. तर ते घरटं तरी <laughs> मोडणार नाही, फक्त हे झुमर जे आहे ना तेच उचलून आम्ही बाहेर नेऊन ठेवत आहोत, म्हणजे कुठेही त्यांची प्रोसेसिंग थांबणार नाही, निवांत निवांत ते घरटं बनवत राहतील. तर इथं बाहेर स्टँड लावून दीपक वरी जे म्हणजे इथे एक लाईट लावलेली आहे तिथंच दीपक ते बांधत आहे. छान पण दिसेल आणि त्यांना पण कुणाचं डिस्टर्ब होणार नाही, निवांत निवांत ते त्यांचं घरटं बनवून त्यामध्ये राहू शकतात. तर आजची कामं सगळी माझी आवरलेली आहेत. आता राहिलेलं आहे चिवडा बनवणं, हे ते म्हणजे दीपकला आवरून द्यायचं आहे आता. तर इथं बघू शकता हे झुमर जे आहे ना इथं वरती बांधत आहे दीपक. इथं वरती जे कोटका आहे ना त्या कोंडक्याला अडकवलेलं आहे ते, म्हणजे छान हवा पण लागत राहील. आणि इथं पाण्याचं नळ आहे, ते इथं पाणी गळत असतं, तर पिण्यासाठी पाणी, तांदूळ हे सगळं त्यांच्यासाठी आहे आणि त्यांना येथे कोणी डिस्टर्बही करणार नाही आहे. तर इकडं अडकवलेलं आहे हे. तर हे झालेलं आहे सगळं काम. आता पटकन मी स्वयंपाकाला सुरुवात करते, पण त्या अगोदर मी इकडे बनवत आहे शेंगदाण्याचे लाडू, कारण आमचा गुरुवारचा उपवास आहे. तर <laughs> म्हटलं थोडंसं अगोदर पोटपूजा करायची, मग त्यानंतर जी कामं आहेत आपली दिवसभराची ते आवरूया. तर इकडे मी शेंगदाणे वाटलेले आहेत, अगोदरच भाजून वाटलेले आहेत. नंतर मी यामध्ये वाटीभर गूळ टाकलेला आहे आणि 3 ते 4 चमचे तूप टाकलेलं आहे. सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे छान एकजीव होतं, कारण मी अगोदरच शेंगदाणे वाटलेले होते, त्यामुळे जास्त काही वेळ लागलेला नाही, फक्त मिक्स झालेलं आहे हे आणि छान मिश्रण झालेलं लाडूसाठी. तर लाडू बनवून घेते आणि दीपकला अगोदर देते. आणि आज दीपकची तब्येत थोडीशी बिघडलेली आहे, म्हणत आहे काहीच खावंसं वाटत नाही मम्मी, म्हणजे ऊन लागलेलं आहे असं वाटत आहे मला, काहीच खात नव्हतं आल्यापासनं. इकडे मी लाडू बनवले, दीपकला खायला दिलेले होते जबरदस्ती, तरी पण खाल्लेला नव्हता. आणि बाकीचे सगळेच बनवते आणि यांच्यासाठी मी तिकडे लाडू देते, दही देते, म्हणजे यांचं आवरेल. मग त्यानंतर जे आहे ना मी किचनची कामं आवरून घेते. तर इकडे मी कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिना हे घेतलेला आहे. म्हणजे पुदिना तरी इथंच आहे घरच्या पाठीमागं, छान ताजा फ्रेश पुदिना आणि कढीपत्त्याचं पण झाड आहे. तर अगोदर मी ते घेऊन आले. कोथिंबीर पण खूप सारी घेतलेली आहे. अगोदर मी इकडे बनवत आहे चिवडा. तर त्यासाठी हे जे पालेभाज्या आहेत ना अगोदर आपल्याला तळून घ्यायचं, म्हणजे चिवडा बनवायचं तर मसाला बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो, मसाला बनला की चिवडा बनल्यासारखाच आहे. तर इकडं सगळा पुदिना मी बारीक बारीक चिरून घेते. असंच तळायला घेतलं तरी पण चालतं, पण थोडंसं चिरून घेतलं ना बारीक, छान हे लवकर तळलं जातं कमी वेळामध्ये. आणि इकडं दीपकनं फ्रूट पण घेऊन आलेले आहेत, काजू, काजू नाही काय चिकू घेऊन आहेत, म्हणजे घाई गडबडीत असं होतं ना, एक बोलायला जाते दुसरं येतं. चिकू घेऊन आले आहेत, खरबूज आणलेलं आहे. म्हणत आहे मम्मी ज्यूस बनव, म्हणजे ह्या उन्हाच्या हिशोबाने गरमीच्या हिशोबाने ज्यूसच बरं आहे. तर ज्यूस बनवणार आहे थोड्या वेळानं. तर म्हणलं अगोदर मी हे चिवडा बनवायला, म्हणजे अगोदर मी पालेभाज्या तळायला ठेवते, मग त्यानंतर हे ज्यूस वगैरे मी बनवून घेते. दूध हे आणखीन एक वेळा गरम झालेले, कारण हे गरमीचे दिवस आहेत ना, त्यामुळे दूध पण राहत नाही. असंच 2-3 वेळा दिवसात मी गरम करत असते, म्हणजे दूध छान बनवून राहतं. मॉर्निंगला पण चहा बनतो या दुधाचा.
तर इकडे कढई ठेवलेले आहेत, थोडंसं तेल घेतलेलं आहे, म्हणजे फक्त 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आणि यामध्ये टाकलेलं आहे मी कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर सगळे एकत्रच टाकायचं आहे. आणि कमी गॅसवरती आपल्याला हे सगळे पालेभाज्या व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. म्हणजे गॅस फुल करायचा नाही कुठेही, नाहीतर करपतात, कलर चेंज होतं. त्यामुळे कमी गॅसवरती कडक होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. म्हणजे कलर पण चेंज होणार नाही आणि याचा फ्लेवर म्हणजे याचा वास पण खूप छान येतो चिवड्यामध्ये. इकडे सगळे पालेभाज्या अगोदर मी तळून घेत आहे. म्हणजे आपण एकत्रच फोडणीमध्ये टाकलं तरी व्यवस्थित तळले जाणार नाहीत, कारण ओले असतात, हे थोडासा वेळ जास्त लागतो. आणि कमी गॅसवरतीच मी इकडे हे छान तळून घेत आहे. जोपर्यंत हे पालेभाज्या तळत आहेत तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. थोडासा आज ना कंटाळा आलेलाच होता मला या कामाचा, म्हणजे कुठलंही काम करायचं मन नव्हतं, पण काही ऑप्शन नाही, दीपक उद्या जाणार आहे, त्यामुळे आज चिवडा आणि चकली मी बनवून ठेवणार आहे. बालुशाही मी उद्या बनवणार आहे. तर इकडे मी हे फ्रूट पण काढून ठेवलेले आहे, जसं चिकू आणि खरबूज आणलेलं आहे, काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे तोपर्यंत हे पालेभाज्या सगळ्या व्यवस्थित तळलेले, छान कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी चिवडा बनवून तयार होतो. एकदम जसं हॉटेलमध्ये भेटतो ना त्याच्यापेक्षाही चांगला चिवडा आपण घरी बनवू शकतो अशा पद्धतीने. थोडासा वेळ जास्त लागतो पण काही हरकत नाही, टेस्ट खूप छान येतो. तिकडे सगळे पालेभाज्या मी कमी गॅसवरती निवांत तळून घेतलेल्या आहेत कडक होईपर्यंत. आता याच कढईमध्ये डाळवं आणि शेंगदाणे हे पण तळून घ्यायचं आहे. म्हणजे हे सगळं अगोदर तळून घ्यायचं, मग नंतर तडका द्यायचं. जास्त वेळ लागणार चिवडा बनवण्यासाठी आणि खूपच टेस्टी चिवडा बनवून तयार होतो. म्हणजे जीही प्रोसेसिंग असते चिवड्याची ती सगळं मसाल्यामध्ये आहे. मसाला व्यवस्थित बनला की चिवडा हा व्यवस्थितच बनतो, टेस्टीच बनतो. तर इकडं त्याच कढईमध्ये आणखी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि इकडे 1 ते 1.5 वाटी मी शेंगदाणे टाकलेले. शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला, आतमधून चटक जोपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आणि डाळवं नंतर टाकायचे आहे. डाळवं अगोदरच भाजलेलं असतं त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही याला. तर शेंगदाणे मी इकडे अगोदर तळून घेतलेले छान कडक होईपर्यंत, नंतर मी यामध्ये डाळवं टाकलेलं आहे आणि तळून घेतलेलं आहे. आणि जोपर्यंत हे तळत आहे तोपर्यंत मी मसाले काढून घेते. म्हणजे 1 किलो मुरमुऱ्याचा चिवडा बनणार आहे, त्याच हिशोबाने मी इकडे सगळं मसाले, शेंगदाणे, डाळ हे सगळं तळून घेतलं. मसाले पण त्याच हिशोबानं काढायचे आहेत. आणि थोडंसं ना झणझणीत असा चिवडा आवडतो दीपकला किंवा मला, आता घरामध्ये सगळ्यांना थोडंसं तिखट खायला आवडतं, त्यामुळे त्या हिशोबानंच मी मसाले काढून घेणार आहे. तर इकडं दीपकला म्हणलं मुरमुऱ्याचं तिकडचं जे आहे ना पिशवी घेऊन ये, तर एकच घेऊन आलेलं, हे अर्धा किलोचे आहे, तर म्हणलं आणखीन एक घेऊन ये, म्हणजे पूर्ण 1 किलोचा चिवडा मी बनवणार आहे. आणि एक मोठं भांडं किंवा टोपलं घेऊन ये, म्हणजे त्यामध्ये ते सगळे मुरमुरे काढायचे आणि मसाले व्यवस्थित मिक्स करता यावं त्या हिशोबाने एक मोठं पातेलं वगैरे घेऊन ये म्हणून सांगितलेलं आहे. आता बघूया काय घेऊन येईल. तोपर्यंत शेंगदाणे डाळ इकडं तळलेलं आहे ते पण काढून घेऊया ताटलीमध्ये. लसूण घेतलेला आहे मी खूप सारा. आणि इकडं माझी बडबड बडबड सुरूच आहे, म्हणजे दीपकला जितकं बोलायचं आहे आज बोलायचं आहे, मन भरून बोलायचं आहे. म्हणजे आल्यापासून नुसती धावपळ कामाची, पेंटचं काम काढलं, हे ते, तिकडं जा इकडं जा असं झालेलं आहे. त्यामुळे तितकं व्यवस्थित बोलणं झालेलंच नाही आहे. तर म्हणलं आज जितकं आहे मनामध्ये तितकं सगळं आजच बोलायचं आहे, कारण परत आता उद्या दीपक जाणार आहे आणि आता गेल्यानंतर तो लवकर येणार पण नाही आहे. जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे ना त्यावेळेस मला खरंच खूप दुःख वाटत होतं, तोंडातनं शब्द निघत नव्हते माझ्या, कारण आता गेल्यानंतर दीपक दीपावलीलाच येणार आहे.
अधूनमधून सुट्टी भेटणार नाही आहे त्याला, तर थोडंसं दुःख आहे मनामध्ये. तर इकडं 2 पॉकेट मुरमुऱ्याचे घेऊन आलेला आहे दीपक आणि हे रामफळ मी म्हणलं की रामफळ सोबत घेऊन जा, म्हणजे पिकल्यानंतर खायला येईल तुला, पण नाही म्हणत आहे, कारण ते आणखीन पिकले नाही आणि 2-3 दिवस तरी लागणार आहे ते पिकण्यासाठी. तर इकडं शेंगदाणे आणि डाळवं मी तळून घेतलेलं आहे. तोपर्यंत दीपकला मुरमुरे मी मोठ्या टोपल्यामध्ये काढायला लावलेले आहेत आणि परत या कढईमध्ये तेल घेऊया. तर यावेळेस थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आता बनत आहे मेन तडका. तर इकडे मोठ्या कॅटलीमध्ये, म्हणजे छोटी कॅटली आहे ना त्यामध्ये तेल संपलेलं आहे, तर मोठ्या कॅटलीमध्ये तेल टाकलेलं आहे मी 4 ते 5 चमचे, म्हणजे 1 किलो मुरमुऱ्याच्या हिशोबानं 4 ते 5 मोठ्या चमच्यानं मी तेल घेतलेलं आहे. आणि इकडं आता काढून घेऊया सुके मसाले. लसूण पण मी इकडे एक मुठी वाटून घेतलेला आहे. आणि कांदा जर टाकायचा असला तर कांदा पण आपण जे वाळलेला कांदा असतो ना त्या अगोदरच फ्राय करून इकडं मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पण माझ्याकडे आता वाळलेला कांदा नाही आहे आणि ओला कांदा तळायला वेळ भरपूर लागतो, म्हणून मी ओला कांदा पण घेतलेला नाही आहे. तर इकडे मी काढलेले तर सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये 1 चमचा मी धना पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर घेतलेले आहे. तोपर्यंत तेल पण गरम झालेले, तर यामध्ये मी टाकलेले 1 ते 1.5 चमचा जिरं. जिरं तडतडत आहे तोपर्यंत मी बाकीचे मसाले काढून घेते. तर लाल मिरची पावडर घेतले 2 चमचे आणि अर्धा चमचा भाजलेला जिऱ्याचं पावडर घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेऊया आणि थोडासा गरम मसाला घेऊया. आणखीन आवडीप्रमाणे आपण यामध्ये सुहाना मसाला वगैरे घेऊ शकता, पण माझ्याकडे सुहाना मसाला संपलेला आहे, त्यामुळे मी थोडासा गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर हेच मसाले घेतलेले आहेत. तर इकडे जिरं छान तडतडलेलं आहे. नंतर मी टाकलेले यामध्ये लसूण आणि परतून घेऊया. लसणाचा कलर हलका असा गुलाबी होऊ लागला की त्यामध्ये मी टाकले सुके मसाले आणि या प्रोसेसमध्ये गॅस बंद करायचा आहे, म्हणजे तेल जास्त वेळ गरम राहतं. आणि आपण गॅस फुल केलं किंवा जास्त वेळ गॅस ठेवलं तर काय होतं, हे सगळे मसाले करपायला लागतात. त्यामुळे जसं लसणाचा कलर चेंज होऊ लागला की मी गॅस बंद केला आणि त्यामध्ये टाकले मी सुके मसाले, परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये जे आपण तळून ठेवलेले होते पालेभाज्या, परत शेंगदाणे, डाळवं, ते सगळं टाकलेलं आहे. थोडा वेळ मी परतून घेतलेला आहे आणि हा मसाला आपल्याला या मुरमुऱ्यामध्ये टाकायचा आहे आणि छान मिक्स करायचा आहे. कढईमध्ये थोडासा मसाला लागलेला होता तर थोडीशी मी मुरमुरे टाकून हे पूर्ण मसाला काढून घेतलेला आहे. आणि हे जे मसाला आहे ना आता व्यवस्थित मुरमुऱ्याला चोळून घ्यायचा आहे, म्हणजे एक एक मुरमुऱ्याला हा मसाला छान लागला पाहिजे, अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आहे. एकदम मस्त आणि टेस्टी चिवडा तयार होतो, <laughs> जसं की हॉटेलसारखाच. आणि आता कुठेतरी आपल्याला टूरला जायचं आहे, 4-8 दिवसाचा आपला टूर आहे, तर सोबत नेण्यासाठी चिवडा, बालुशाही किंवा चकली एकदम परफेक्ट आहे. म्हणजे 4-8 दिवस टिकून पण राहतात आणि खावंसं वाटतं, छान लागतात, म्हणजे प्रवासामध्ये तरी खूपच छान लागतं. तर कढईमध्ये थोडीशी मुरमुरे टाकून मी पूर्ण मसाला काढून घेतलेला आहे. ताटलीमध्ये जे तेल वगैरे होतं त्यामध्ये थोडेसे मुरमुरे टाकले, सगळा मसाला तेल सगळं मी काढून घेतलेला आहे. आणि आता सगळा मसाला मिक्स करून घेऊया. तर इकडे मी निवांत खाली बसलेले आहेत, कारण थांबल्या थांबल्याला पाय पण खूप दुखत आहेत, कारण दिवसभर आपण किचनमध्ये थांबूनच असतो. तर जी कामं बसून होतात ती कामं मी बसून करत असते. तर इकडे सगळा मसाला एक एक मुरमुरा व्यवस्थित लागलेला आहे, बघू शकता कलर तुम्ही. कलर जितका छान दिसत आहे ना खाण्यासाठी तितकाच टेस्टी हा चिवडा बनलेला आहे. तर छान मिक्स केलं मी. आता करून घ्या चकली. तर कशा पद्धतीने बनवली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. Bye bye.